Shirish Radhakrishna Korgaonkar, Korgaonkar sir, माझे सर.
की आता आपण सगळे एक 55च्या वरचेच आहोत, 55च्या किंवा त्याच्या खाली कुणी नाही. बरेचसे आता आपले मित्रमंडळी आजी आजोबा बनायच्या मार्गावर लागलेले आहेत आणि काही लोक नोकरीतून रिटायर झाले, जसं मी, किंवा खूप सारे लोक आता नोकरी करत नाही किंवा त्यांनी याची एक वेगळी लाईफस्टाईल हे स्वीकारलेली आहे. आणि ह्या वयामध्ये 60च्या जवळ जेव्हा आपण झुकतो तेव्हा आपल्याकडे काही थोडे बदल केले पाहिजे. तर ते मी काय बदल केले आणि त्याचा मला फायदा झाला असे मी फक्त 5 बदल सगळ्यांना सांगणार आहे. असं नाही की सगळ्यांनी ते कंपल्सरी स्वीकारावं किंवा मी सांगेल ते सगळं बरोबर असेल असं काही नाही, पण त्याचा मला फायदा झाला. तर मी असे आज तुम्हाला 5 माझ्या जीवनात केलेले बदल ते सांगणार आहे. तर सगळ्यात नंबर 1 जो बदल मी आतापर्यंत केलेला आहे, नंबर 1 तो म्हणजे मी गेली 25 वर्ष न्यूजवर मी स्वतः बॉयकॉट टाकलेला आहे. म्हणजे एकेकाळी माझी अशी सवय होती शाळेमध्ये किंवा त्याच्यानंतर कॉलेजमध्ये, जॉब लाईफमध्ये, की मी पेपर हा सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा चहा, पेपर, बाथरूममध्ये पण मी तो पेपर घेऊन जायचो. एवढा मी पेपर ॲडिक्ट होतो, न्यूज ॲडिक्ट होतो. आणि तेव्हा मी टीव्हीचं न्यूज पण, म्हणजे बातम्यावर काय चाललंय, जगात काय झालं, मला असं भीती वाटायची की जगात काय झालं ते जर मला कळलं नाही तर मी काहीतरी मागे पडणार, अशी मला तेव्हा खूप भीती वाटायची. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टीवर, न्यूजवर खूप ॲडिक्ट होतो. बातम्या वाचत राहायचो सारखे, टीव्हीवरचे डिबेट बघायचो. आणि हळूहळू मला जाणवलं की ह्या सगळे हे जे बातमी आहे ते एक विष आहे. आणि हे मला खूप उशिरा जाणवलं की हे काहीतरी आपण टॉक्सिन्स आपल्याला आपल्या कानातून, आपल्या डोळ्यातून आपल्या शरीरामध्ये घालतोय. एक उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती आहे की सेंटिनल आयलंड जे अंदमान निकोबारमध्ये आहे, तर तिकडे जे लोक राहतात ट्रायबल्स, तर ते वर्षानुवर्षे कधी त्यांचं भारतीय लोकांशी पण त्यांचा कधी संबंध आलेला नव्हता. तर ते कम्प्लिटली असं आयसोलेटेड वातावरणात ते राहिलेले आहेत. काय फरक पडतो की आपण रशिया आणि युक्रेनमध्ये काय चाललंय, आपल्याला खरंच काही फरक पडत नाही. किंवा शिंदे आणि फडणवीस मध्ये कोण मुख्यमंत्री बनणार, आपण कुणी बनला तरी आपलं जीवन जे आहे तेच राहणार. त्यामुळे आपण काय करायचं की ह्या सगळ्या बातमी आणि हा जो कचरा आणि जग, एक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की जर बातमी ऐकली नाही तर आपण अनइन्फॉर्म्ड होतो, म्हणजे आपल्याला काही कळत नाही. पण जर बातमी ऐकली तर आपण मिसइन्फॉर्म्ड होतो.
आणि खास करून हे जो मॉडर्न जो मीडिया आहे, मेन स्ट्रीम मीडिया, तो आपल्याला काही पण सांगत असतो. जसं फॉर एक्झाम्पल 2016 मध्ये तुम्हाला आठवतं की जेव्हा डिमॉनिटायझेशन झालं तेव्हा सगळ्या बऱ्याचशा चॅनलनी डिक्लेअर केलं की हा 2000च्या नोटमध्ये जीपीएस चिप आहे. तर हे अशक्यच आहे. म्हणजे मी आता IT मधला बॅकग्राऊंड मधला, कळतच की जीपीएस चिप तुम्ही नोटमध्ये घालू शकत, पण व्हॉट्सअप फॉरवर्ड मध्ये अरे हा सॅटेलाइटने ट्रॅक केली जाणार. किंवा आता परवा जस्ट गेल्या काही दिवसांपूर्वी हा Indian Army has reached Islamabad आणि लाहोर कॅप्चर केलं. म्हणजे काही त्याला हे नसतं, तथ्य काही नाही. जे काय म्हणजे हे असं एवढं सगळं आपल्याला हे फीड केलं जातं, मिसइन्फॉर्मेशन फीड केली जाते. आणि म्हणून मी ठरवलं की पेपर बंद करायचा आणि बातम्या बघायच्या नाही, टीव्हीवरचं डिबेट बघायचं नाही. आणि खरंच मला त्या गोष्टीने मला पर्सनली खूप फरक पडला. असं नाही मी कम्प्लिटली इग्नोरंट आहे, मी ट्विटरवर जनरली काही गोष्टी फॉलो करतो, पण सगळ्या बातम्यांचे हँडल फॉलो करत नाही. असेच हँडल फॉलो करतो की काहीतरी वेगळ्या ओपिनियन ते पाठवणार, तर तेवढ्याच पुरतं मी ठेवतो. की जर तुम्ही न्यूज आणि हे सगळं बंद केलं तर तुमचं जीवन पण सुधरेल. म्हणजे आजच तुम्ही पाहिजे तर तुम्ही स्वतःच न्यूजपेपरची सबस्क्रिप्शन कॉल करा, पेपरवाल्या सांगा उद्यापासून आम्हाला पेपर नको आहे, किंवा टीव्ही चॅनलवाल्याला ती सबस्क्रिप्शन कॅन्सल करा, पण बघू नका, काही गरज नाही. ह्या वयात तर तुम्हाला अजिबात गरज नाही की म्हणजे जगात काय चाललंय. तर हा माझा एक पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा माझा नंबर 2, ते म्हणजे खाण्यापिण्याशी निगडीत आहे. पण मी आता हे नाही बोलत की काय खाल्लं पाहिजे काय टाळलं पाहिजे, त्यामध्ये बोललो तर पूर्ण दिवसभर चालेल माझा. पण एक गोष्ट मी स्वतः करून बघितली आणि त्याचा खूप फायदा झाला. जेव्हा मी ऑफिसमध्ये होतो तेव्हा काय असायचं की ऑफिसमध्ये सकाळी गेलो चहा, मग चहा नाश्ता, मग कुणी तिरुपतीला गेला त्याचा प्रसाद आणून देणार, मग कुणाचा बर्थडे आहे तर तो केक खाणार, मग परत 11 वाजता चहा प्यायला जाणार, मग बिस्किट त्याच्याबरोबर, मग जेवण, परत संध्याकाळचा स्नॅक, परत बाहेर संध्याकाळी कोणी वडापाव आणला. म्हणजे दिवसभर आपण खात असतो. म्हणजे आपलं जी पचन क्रिया आहे ना, डायजेस्टिव्ह सिस्टम, त्याला आपण कधी रेस्ट देत नाही. आपली ते हे जे तोंडाचं आणि पोटाचं काम आहे ना, ते दिवसभर आपण चालू ठेवतो. आणि काय असतं की जेव्हा आपण हे कुठची गोष्ट खाल्ली, पण साधा देवाचा प्रसाद जरी कुणी दिला तर तो खाल्ल्यानंतर त्याच्यात ते कार्बोहायड्रेट असतात, ते आपल्या बॉडीमध्ये हॉर्मोन्स ट्रिगर करतात. इन्सुलिन माहिती असेल, डायबिटीसमुळे आपल्याला ते इन्सुलिन ट्रिगर होतं. आणि ते इन्सुलिनचं काम काय की जे काही खाल्लेलं आहे त्यातली शुगर ती आपल्या शरीराला देणं. तर ते इन्सुलिनचा जे गोष्ट आहे ना, ते सारखं सारखं आपण खात राहिल्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. आणि इन्सुलिन रेझिस्टन्स झाल्यानंतर आपल्याला डायबिटीस म्हणा किंवा असे वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी सुरू होतात. ते मी बघितलं आणि त्याप्रमाणे मी माझ्या सवयी चेंज केल्या. म्हणजे उदाहरणार्थ मी दिवसभर खायचो ते आता मी फक्त 2 वेळाच खातो. सकाळचा नाश्ता आणि दुपारचं लंच, साधारण 2 ते 3च्या पिरियड.
त्याच्या व्यतिरिक्त मी 3 नंतर काही खात नाही दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. आणि यानेच मला खूप फरक पडला. म्हणजे मी एकेकाळी मी ऑलमोस्ट 200 पाऊंड पर्यंत माझं वजन झालं, डबल चिन आलेली बाहेर असताना. तर त्यातून मी स्वतः फक्त एवढंच करून का, बाकी काय असं तुम्ही नॉर्मल खाऊ शकता, हवं तेवढं खाऊ शकता. असं नाही की तुम्ही खाणं वगैरे कमी करा किंवा डाएट करा असं पण नाही म्हणत. फक्त खाण्याच्या वेळा ठरवा, म्हणजे कमी करा. तुम्हाला जर कोणी प्रसाद दिला, काही तसं दिलं, तर तुम्ही ते डब्यात ठेवून द्या आणि मग जेवताना बरोबर त्याच क्षणी तो प्रसाद खा. इव्हन छोटासा प्रसादचा तुकडा जरी असेल ना, तरी तो तुम्हाला डायजेस्टिव्ह ज्युसेस वगैरे चालू करेल सिस्टममध्ये. तर ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्याच्याशी निगडीत एक गोष्ट आहे, म्हणजे मी सूर्यास्तानंतर शक्यतो काही खात नाही. असं नाही की कुठे कोणाच्या पार्टीमध्ये गेलो, कोणाच्या घरी गेलो, पाहुणे किंवा काय असेल, ओकेजनली खातो, पण एक महिन्यातून 2-3. नॉर्मल सर्कमस्टॅन्सेस मध्ये मी किंवा घरी असलो तर मी दुपारनंतर जेवण करत नाही. तर हा रूल नंबर 2 माझा स्वतः मी फॉलो केलेले रूल. रूल नंबर 3 माझा असा आहे की माणसाने आता डिस्कनेक्ट केलं पाहिजे, म्हणजे जगाशी आपले संबंध आहेत ते थोडे थोडे तोडले पाहिजे. असं नाही सांगत की तुम्ही सगळं सोडून आता हिमालयात जा आणि तपश्चर्या करा वगैरे, केली तर चांगली आहे, नाही माझा मग उद्देश आहे. पण आपण मेंटली खूप इन्व्हॉल्ड असतो अननेसेसरीली, प्रत्येक गोष्टीमध्ये आपली इन्व्हॉल्वमेंट जास्त असते. काय केलं पाहिजे की आपला व्यवसाय, राईट, ह्या क्षणी आता आपले सगळे लोक बऱ्यापैकी सेटल्ड आहेत. आणि जर पैसा हेच तुमचं मोटिवेशन आहे, तुम्ही नोकरीवर राहता किंवा व्यवसाय करता, तर ते आता मोटिवेशन तुम्हाला कमी करावं लागणार, कारण it's not good, म्हणजे तुमच्या स्वास्थ्यासाठी ते चांगलं नाही. जर तुमचं मोटिवेशन असं आहे की तुम्ही जे काही काम करता त्यातून तुम्हाला ब्लेसिंग्स मिळतात, म्हणजे लोकांचे आशीर्वाद मिळतात, तुमच्या सहकर्मियांचे आशीर्वाद किंवा तुमच्या गिरायकांचे आशीर्वाद किंवा तुमच्या समाजसेवा काही करत असाल, तो चांगला प्रोफेशन आहे. कारण तुम्ही जर आशीर्वादासाठी काम करत असाल तर ते नक्की चांगलं आहे. पण जर तुम्ही फक्त पैशासाठी, जसं माझं जीवन होतं, आमच्या जीवनात ते तसले काही नाही, IT मध्ये तुम्हाला फक्त सॅलरी वगैरे, तर ते आता कुठेतरी बंद केलं पाहिजे. कारण त्याच्याबरोबर एवढं सगळं ते एन्व्हायरमेंट, पॉलिटिक्स म्हणा, खूप सारी ती टॉक्सिसिटी किंवा जे असतं ना ते आपल्याला इम्पॅक्ट करत जातं. तर पैशासाठी हा वय आपला नाहीये की पैशासाठी आपण काम करत राहायचं. तसंच फॅमिली मॅटर्स, म्हणजे डिस्कनेक्ट तुम्ही नुसतं जॉब आणि प्रोफेशनशी नाही, पण इव्हन फॅमिलीशी पण डिस्कनेक्ट करा. जर तुमची मुलं ह्या वयात तुमची शिक्षण त्यांचं पूर्ण असेल तर तुम्ही त्यांच्यामध्ये त्यांना सोडून द्यायचं, त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह नाही व्हायचं. पण बरेचसे इंडियन पेरेंट्स काय करतात की आपल्या मुलांना त्या प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. मुलगा काय करतो, त्याची सून काय करते, म्हणजे लग्न झालेल्या मुलाला पण तुम्ही स्वातंत्र्य देत नाही. तुम्ही म्हणजे मी असं कोणाला पर्टिक्युलर नाही करत, पण इन जनरल लोकांकडे तो एक हॅबिट आहे की मुलाचं शिक्षण होईपर्यंत आई वडिलांनी त्याच्यामध्ये दखल घेणं हे योग्य आहे.
पण एकदा मुलाचं शिक्षण झालं, तो नोकरी करतोय, स्वतःच्या पावलावर उभा आहे, तर तुम्ही त्याच्या काही दखल देऊ नका. त्याने विचारलं की मम्मी डॅडी की काय तुम्ही मला याच्यावर ऍडवाइस द्या, तर तेव्हा तुम्ही सांगू शकता, बरोबर. पण स्वतः म्हणून आपण त्याच्यामध्ये भानगडीमध्ये नाही पडायचं. इव्हन आपली बायको नवरा एकमेकांना तुम्ही सांगायचं की बाबा आता तुम्ही बस करा. तुम्ही सासूला सांगायचं की सून सून झाली आहे ना, तिला तिच्या मार्गाने काम करू दे, बरोबर ना? हा. <laughs> तर ते मी आता करतोय की म्हणजे मला अजून थोडी वेळ आहे, माझी मुलं तशी लहान आहेत कारण लग्न उशिरा झालं म्हणून, पण मी स्वतः म्हणून हा प्रयत्न करतो की प्रत्येक गोष्टीपासून डिस्कनेक्ट करतो, मला डिटॅच करतो. काही काही दिवसानंतर मला जायचंय हिमालयात वगैरे, पण <laughs> मुलांचे जे संबंध असतात ना ते निखळ मैत्रीचे संबंध असतात. त्याच्यामध्ये आपण तो काय करतो, त्याने काय केलं पाहिजे हे आपण हे नाही करायचं. तो प्रत्येक जण स्वतंत्र आहे आणि त्याचं वैयक्तिक मत आहे, त्याचं वैयक्तिक जे काही त्याच्या हे आहे त्याच्यामध्ये आपण इंटरफिअर करायचं, दुसऱ्याच्या जीवनात दखल घ्यायची, एवढंच माझं हे आहे. तर त्याला ते डिटॅच होणं म्हणतात. हा झाला माझा तिसरा रूल. तिसरा रूल, माझा रूल नंबर 4 जो आहे तो हा आहे की बी निगेटिव्ह, म्हणजे नकारात्मक बना. कळलं ना? आपण रोज सकाळी व्हॉट्सअपमध्ये गुड मॉर्निंग मेसेज बघतो, पॉझिटिव्ह बना, सकारात्मक बना, आणि ते शक्य नाही. त्याचं कारण सांगतो की निगेटिव्ह म्हणजे नकारात्मकता आणि सकारात्मकता हे जीवनाचे दोन पैलू आहेत एका नाण्याचे. माणसाचा जेव्हा जन्म होतो तेव्हा ते आनंद आपण साजरे करतो आणि त्याला आपण सकारात्मक असं म्हणतो. मृत्यू झाल्यानंतर ते नकारात्मक निगेटिव्ह इमोशन्स असतात. पण दोन्ही इमोशन्स होणारच, प्रत्येकाचा नंबर येणार. त्यामुळे जीवनात नकारात्मकतेपासून पळून जाऊ नका. नकारात्मकता आणि सकारात्मकता हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. व्हॉट्सअपमध्ये रोज गुड मॉर्निंग मेसेज मध्ये तुम्ही जे काही ऐकता ना ते सोडून द्या. नकारात्मक गोष्टीला पण आपण सामोरं झालं पाहिजे आणि ते खरं जीवन आहे. आपल्या पूर्वज असं काही उपदेश द्यायचे नाही. हे आजकालचे जे समाज सुधारक किंवा मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणा किंवा जे सेलिब्रिटीज आहेत ते तुम्हाला असे मेसेज देतात, कळलं ना? आणि ते मी जेव्हा मी स्वतः म्हणून माझ्यावर अवलंबून केलं तेव्हा मला माझा विचार खूप बदलले. मी आता असं हे नाही करत की फक्त मी पॉझिटिव्ह विचार ठेवणार, निगेटिव्ह ठेवणार. आणि त्याचा मला अनेक क्षेत्रामध्ये हे झाला. खास करून कसं आहे माहितीये की आपल्याला जे कोणी ऍडवाइस देतो, म्हणजे जसं सेलिब्रिटीज आहे सचिन तेंडुलकर, तो क्रिकेट खेळण्यात ठीक आहे, चांगला आहे, पण सचिन तेंडुलकर इतर विषयामध्ये काय बोलतो ते त्याचा he is not qualified म्हणून त्याचा ओपिनियन म्हणजे अल्टिमेट नसतो, बरोबर?
तसंच आपले जे नेते आहेत, काही कोणी सांगितलं अच्छा 2014 मध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख देऊ किंवा असे काही काही आश्वासनं येतात, तर ती आतापर्यंत कोणी पुरी करत नाही, बरोबर? तर हे आपल्याला कळलं पाहिजे की एखाद्या माणसाला कुठचेही प्रत्येक नेते, मी कोणाला एकट्याला म्हणत नाही, सगळे नेते असतात, राजकारणी असतात, त्यांना अशी खोटी आश्वासन द्यायची सवय असते. पण तरी पण आज ह्या जगात लोक बळी पडतात आणि ते सत्य मानतात. तर आपण त्याला प्रत्येक गोष्टीला ह्या नकारात्मकतेने बघितलं पाहिजे. म्हणजे काय की बी निगेटिव्ह, प्रत्येक गोष्टीला आपण एक स्केप्टिकल, म्हणजे जसं ऑडिटर असतो, तुम्ही जे काय सांगता ते सत्य मानत नाही, तो स्वतः म्हणून व्हेरीफाय करतो की खरंच असं आहे. आज आपल्याकडे कसं आहे की गेली 3 वर्ष तर AI सगळीकडे आहे आणि मला वाटतं सगळ्यांनी आपल्याला काय थोड्या तरी जास्त प्रमाणात ते वापरलंय. व्हॉट्सअप फॉरवर्ड मध्ये तुम्हाला आलं की 1947 पूर्वी इंडिया अस्तित्वातच नव्हता, इंडिया म्हणजे independent country born in August किंवा असं काहीतरी, आणि सगळे लोक त्याला पण हे करतात, स्वीकार करतात. मला आश्चर्य वाटतं की असं काय म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे, त्याच्या पूर्वी अलेक्झांडर पासून 2500 वर्षापासून लोक इंडिया द्यायचा प्रयत्न करतात आणि तुम्ही सांगता 47च्या अगोदर इंडिया नव्हता. म्हणजे असे असं असतं, पण ते आपण विचार करत नाही. आपण ते हो हो सगळ्याला लाईक करतो, थंब देतो, म्हणजे जे काय बकवास व्हॉट्सअप मधून येतोय तो आपण सगळा हे करतोय. पण आज तुम्ही साधं तुम्ही ग्रॉक 3 आहे, चॅट GPT आहे किंवा अनेक अशी टूल्स आहेत, मेटा आहे, कुठच्याही टूलमध्ये तुम्ही प्रश्न विचार की हे खरं आहे का. खास करून ग्रॉक मध्ये काय आहे की तुम्ही ट्विटरमध्ये काहीतरी एखादी कोणीतरी स्टेटमेंट टाकली, तुम्ही फक्त त्याला हे करायचं, ग्रॉकला विचारायचं, ग्रॉकला टॅग केलं की बरोबर तुम्हाला, असं नाही म्हणत की आता ते चॅट GPT किंवा ग्रॉक हे पण 100% तुम्हाला सत्य सांगेल, पण बऱ्यापैकी जे असत्य आहे त्याचं ते डिबंक करणार, कळलं ना? म्हणजे तर हे निगेटिव्ह, बी निगेटिव्ह हे माझं फोर्थ प्रिन्सिपल आहे. पण लास्ट माझं प्रिन्सिपल हे सांगतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः म्हणून करतोय, फॉलो करतोय, काही मध्ये मी सक्सेसफुल झालो. तर लास्ट म्हणजे आपलं शिक्षण कायम चालू ठेवा. म्हणजे असा अर्थ नाही की तुम्ही जाऊन आता नवीन युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यावं किंवा काय, पण आपण काही ना काहीतरी नवीन शिकत राहिलं पाहिजे. आपल्याला वेगळ्या मार्गाने नवीन कला किंवा आपण कोणाला आता ह्या वयात सुद्धा आपण म्युझिक करू शकतो किंवा नवीन वाद्य वाजवू शकतो, गाणं म्हणायचं का, ज्यांना काराओके, आता यशोगंधाला गाण्याची आवड आहे <laughs> पण ते काराओके येत नाही, आपण स्वतः शिकायचं. आजकाल जे तरुण मुलं असतात त्यांना तर ते सगळं येत असतं. 5 मिनिटांमध्ये ते दाखवणार तुला की कसं कसं आपण काराओकेवर गाणं म्हणायचं. खूप काहीच कठीण नाही त्याच्यामध्ये. पण हे झालं सोपं एक्झाम्पल. पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की काहींना वेगवेगळ्या गोष्टींची आवड असते, इतिहासाची आवड असते किंवा काय असतं. मला ते हिस्ट्रीची आवड आहे किंवा अशा गोष्टींची आवड मला पहिल्यांदा नव्हती, तर ती मी सगळी डेव्हलप करतोय हळूहळू. तर आपण जसं नवीन नवीन गोष्टी शिकू तसंच आपलं माइंड फ्रेश होतं.
तर सगळ्यांनी शेवटपर्यंत काही ना काहीतरी शिकत राहायचं, अगदी लास्ट डे. म्हणजे असं म्हणतात की जेव्हा आपण एखादं दान देतो किंवा चांगलं सत्कर्म करतो तेव्हा असं करायचं की उद्याच माझा लास्ट डे आहे. आणि शिक्षण असं घ्यायचं की मी कायम जगणार आहे. म्हणजे जरी आपण ICU मध्ये असलो तरी काहीतरी नवीन आपण शिकायचं. हे माझं पाचवं प्रिन्सिपल आहे. <laughs> झाली 5 प्रिन्सिपल झाली माझी. चला, okay, thank you so much. आणि म्हणजे बघून सगळ्यांना बरं वाटलं. Thank you so much.
धन्यवाद सर. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. सरांनी जे 5 सिद्धांत आपले तत्व सांगितले त्यामध्ये त्यांचा उद्देश एकच आहे की आपलं जीवन सुखी कसं करायचं, हाच उद्देश होता. तर सुंदर असं 5 सिद्धांत त्यांचे आहेत, मी पण फॉलो करणार.